Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये वेश्या व्यवसायावर कारवाई, पोलिसांचा मोठा छापा, लॉजमधून 11 महिलांची सुटका. जिल्ह्यातील रुई 36 येथील 12 फेब्रुवारी रोजी साई लॉजिंगमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत 11 महिलांची सुटका केली. भैया उर्फ गणेश गोरे आणि मनोज गावडे हे लॉज चालवत होते, तर राणा नावाचा इसम महिला पुरवत होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केल्यानंतर छापा टाकून शुभम पाळंदे या संशयिताला अटक केली, तर मुख्य सूत्रधार फरार झाले आहेत. पोलिसांनी 21,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी पिटा कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे मोठे जाळे उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मुख्य आरोपी फरार असल्याने त्यांना कोणाचा पाठिंबा होता का आणि व्यवसायामागे आणखी कोणकोणते मोठे हात आहेत याची चौकशी आता महत्त्वाची ठरणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.